नमस्कार, स्वागत आहे तुमचे आमच्या चॅनेलमध्ये. आवाज महामुंबईचा, शोध बातमीचा, कौल मनाचा. चला तर मग आमचे चॅनेल शेअर करा, लाईक करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.
नवी मुंबई उरणमध्ये प्रथमच ऐतिहासिक वारसा दर्शन व छायाचित्रण फेरीची सफर संपन्न. उरणच्या तरुणांनी उचलले इतिहासाच्या पायघड्यांवर पाऊल. उरण शहर हे अकराशे एक ते अकराशे बासष्ट या कालावधीत वसले. पहिले उरुवत वन, उरुवन, तिसरे नाव ओरण, त्यानंतर आजपर्यंतचे उरण स्थापन झाल्यापासून चंद्रगुप्त मौर्य व समुद्रगुप्त मौर्य यांची दीर्घकाळ राजवट, देवगिरीचे यादव, पोर्तुगीज, आदिलशहा, इंग्रज व दहा मार्च सतराशे एकोणचाळीसला मानवी आंग्रे यांनी उरणचा कोट, द्रोणागिरी किल्ला, उरणचा परिसर जिंकून घेतला. उरण शहर वसण्यापूर्वी येथे जंगल होते. हे जंगल केगाव, नागाव, द्रोणागिरी, करंजा ते जासई, खोपटे खाडीपर्यंत पसरलेले होते. मोराबंदर, देऊळवाडी, द्रोणागिरी किल्ला, घारापुरी लेणी, उरणचा कोट, चांजे शिलालेख, राजे शिलाहार, सोमेश्वर देव, बोरीपाखाडा, भवरा, नागाव, पिरकोन, आवरे, कळंबुसरे, पाणदिवे, वशेणी, खोपटे, चिरनेर, दिघोडे, वेशवी, दास्तानफाटा असा हा विस्तार आहे उरण तालुक्याचा. आणि हा रंजक इतिहास, ऐतिहासिक वारसा आजच्या नवीन पिढीला ज्ञात व्हावा याकरता नवी मुंबईच्या इतिहासात एक नवा अध्याय जोडत प्रथमच वारसा दर्शन व छायाचित्रण फेरीचे आयोजन रविवार दिनांक पंचवीस मे रोजी सकाळी नऊ वाजता उरण येथे करण्यात आले. वारसा दर्शन ही आगळीवेगळी संकल्पना उरणमधील निसर्ग पर्यटन तसेच ऐतिहासिक पर्यटन वाढीस लागावे या मुख्य हेतूने निकेतन ठाकूर यांनी फेसबुकवरील आठवणीतले उरण या ग्रुपच्या माध्यमातून मांडली आणि या कल्पनेला अनेक लोकांची पसंती आली. ही संकल्पना वास्तवात येण्यासाठी पंचवीस मे रविवार रोजी निकेतन ठाकूर बोकरविडा आणि वेदांत पाठक बोरी या दोन नवतरुणांनी ही संकल्पना श्री गोपाळकृष्ण वाचनालय देऊळवाडी यांच्यामार्फत सत्यात उतरवली. सकाळी नऊ वाजता श्री गोपाळकृष्ण वाचनालय देऊळवाडी येथे श्री गोपाळकृष्णांच्या प्रतिमेला हार घालून पूजन करून कार्यक्रमाची सुंदर सुरुवात करण्यात आली. उपस्थितांचा परिचय व गुलाब पुष्प देऊन त्यांचे स्वागत करण्यात आले. वाचनालयाच्या अध्यक्ष ॲडव्होकेट पराग म्हात्रे सर, माजी अध्यक्षा वैशाली कोळगावकर मॅडम, खजिनदार ललित पाटील, सरचिटणीस प्राजक्ता बोंद्रे मॅडम, परेश मिस्त्री सर, ग्रंथपाल जिजा घरत आणि कर्मचारी वृंद या सर्वांनी या उपक्रमासाठी विशेष मेहनत घेतली. यानंतर या आगळ्या वेगळ्या वारसा दर्शन व छायाचित्रण फेरीची सुंदर सुरुवात झाली. निकेतन ठाकूर व वेदांत पाठक यांनी व त्यांच्या सहकारी मित्रांनी उरणच्या समृद्ध सांस्कृतिक व ऐतिहासिक वारसा असलेल्या ठिकाणांची आपल्या सुंदर भाषाशैलीतून रंजकरित्या ओळख समजावून सांगितली.
या वारसा दर्शन व छायाचित्रण फेरीसाठी मुंबई, पुणे, खारघर, उलवे, नवी मुंबई, पनवेल येथील तसेच उरणमधील काही रहिवासी, इतिहास अभ्यासक, छायाचित्रणकार, उत्सुक, आपल्या उरणबद्दल आस्था, प्रेम असणारे तीस लोक उपस्थित होते. आठवणीतली उरण ही वारसा दर्शन व छायाचित्रण फेरी पूर्णपणे मोफत होती व प्रायोगिक तत्वावर सहभागींनी देऊळवाडीमधील सर्व ऐतिहासिक मंदिरे यांचा इतिहास, मंदिर स्थापत्यशैली तसेच त्या मंदिरातील धार्मिक महत्त्व, सण समारंभ यांची माहिती सांगितली. श्री गोपाळकृष्ण वाचनालय एक्क्याऐंशी वर्षे जुने आहेत. त्यात असणारी पस्तीस हजारांपेक्षा जास्त असणारी अनेक दुर्मिळ पुस्तके, कौलारू असलेली बांधकाम शैली, श्री गोपाळकृष्ण वाचनालय सर्व संचालक मंडळ सदस्य यांनी या उपक्रमासाठी पुढाकार घेतला. विमला तलाव, एन I high school, Bhiwandiwala बाग व प्राणी संग्रहालय, ब्रिटिशकालीन भिवंडीवाला वॉटर वर्क्स व राजमहाल सिनेमागृह यांची माहिती देण्यात आली. श्री गोपाळकृष्ण वाचनालयात ग्रंथालयातर्फे अनेक दुर्मिळ पुस्तकांचे निकेतन ठाकूर यांनी पोस्टकार्ड तसेच पोस्ट स्टॅम्प व उरणच्या आठवणींच्या छायाचित्रांचे प्रदर्शन मांडले होते. या सर्व उपस्थितांनी या कार्यक्रमाचे संस्मरणीय आठवण म्हणून खास या कार्यक्रमासाठी तयार केलेले पोस्टकार्ड व बुकमार्क मोफत वितरित केले. अशा या फेरीद्वारे सहभागींच्या कॅमेऱ्यात केवळ छायाचित्रच नव्हे तर उरणच्या इतिहासाच्या असंख्य आठवणी बंदिस्त झाल्या आहेत. ही फक्त फेरी नाही तर आठवणींचा हा अनुभवांचा खजिना असे ब्रीदवाक्य असलेली ही सफर केवळ उरणच्या वाटांचीच नाही तर इतिहासाच्या खुणा शोधण्याची एक अविस्मरणीय संधी होती, असे या फेरीसाठी उपस्थित असलेल्या सदस्यांनी आपल्या भावना व्यक्त करताना सांगितले. आवाज महामुंबईचा चॅनेलसाठी तृप्ती भोईर, उरण.